नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहेत रामेश्वर रुस्तुम चव्हाण, राहणार शिरशी तांडा. यांनी बेस्टमॅनची फवारणी घेतली होती अगोदर, आज परत बेस्टमॅन घ्यायला आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण बेस्टमॅनचे रिझल्ट कसे आहेत. रामेश्वर भाऊ, याच्या अगोदर तुम्ही बेस्टमॅन फवारलं, तुम्हाला कसं वाटलं?
मी ह्याच्या अगोदर मी फवारलं होतं सर, त्याचे एक नंबर रिझल्ट आलेत आपल्याला.
तिकडे बघा,
पण आता ही दुसरी फवारणी मी मारायला लागलो याची बेस्ट मॅच.
त्याचीच गेले बेस्टमॅनची.
हा, बेस्ट मॅनची फवारणी करा, याचे एक नंबर रिझल्ट आहे साहेब.
कसे रिझल्ट वाटले? कुठले कुठले रोग गेले नाही?
ह्याच्यानं मावा, तुडतुडा, थ्रिप्स ह्याच्यानं सगळे गेलेले आहेत.
अच्छा, सोबत काय वापरलं होतं तुम्ही? सिटीजन, मग सिटी पेअर म्हणजे कोराजन, आणि त्यासोबत तुम्ही A to Z एक टॉनिक वापरले.
सोबत सिटीजन वापरलो होतो मी. हा, कोराजन A to Z एक टॉनिक.
याच्या कापसाची तुमच्या एकंदरीत परिस्थिती कशी झाली आता?
एकदम माझा जोरदार कापूस आहे साहेब आता.
मग हे शेतकरी बंधूंनी फवारलं पाहिजे का नाही फवारलं पाहिजे?
आता मी हे फवारायला पाहिजे आपल्याला,
तुम्हाला रिझल्ट वाटलं डबल दुसरी फवारणी त्याचीच घ्यायला आले.
दुसरी फवारणी मी त्याचीच घ्यायला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते रामेश्वर भाऊ. यांना आपण बेस्टमॅनचे सिटीजन आणि A to Z अशी फवारणी पहिली त्यांना दिली ती, आपण बळच दिली ती. त्यांना अतिशय जबरदस्त रिझल्ट वाटले. 15 दिवसांनी परत बेस्टमॅनची फवारणी ते घ्यायला आलेत. त्यांनी 15 लिटर पंपाला 30 ml Bestman, 10 ml citizen आणि 50 ml A to Z अशी फवारणी घेतली होती. आज परत ते फवारणी घ्यायला आलेत. शेतकरी मित्रांनो, हे एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, अळी व झाडांच्या सर्वांगीण विकासासाठी ही फवारणी त्यांनी घेतली होती. त्यांचं म्हणणं आहे आपणही ही फवारणी घ्यावा. बरोबर ना रामेश्वर भाऊ?
बरोबर बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे ना?
शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, खात्रीशीर नंबर 1.
खात्रीशीर. ओके शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.